नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा. विमुक्त जाती व भटक्या जमाती प्रवर्गातील नागरिकांना इतर मागास प्रवर्गाप्रमाणेच मोदी आवास घरकुल योजनेचा लाभ मिळावा यासाठी जलसंधारण मंत्री राठोड यांनी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला होता. तसेच मंत्रिमंडळ बैठकीतही या विषयावर चर्चा केली होती. त्यांच्या पाठपुराव्याला यश आले आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे राज्यभरातील विमुक्त जाती व भटक्या जमातीच्या गरजू आणि पात्र लाभार्थ्यांना घरकुल मिळण्याचा मार्ग सुकर झाला आहे. त्यानंतर बघा, माजी खासदार संभाजीराजे यांनी अलीकडेच स्वराज्य संघटनेची स्थापना केली. मात्र महाविकास आघाडीतील तीन पैकी एका पक्षात प्रवेश केला. संभाजीराजे यांना उमेदवारी निश्चित मानली जात आहे. छत्रपती संभाजीराजे हे राज्यसभेचे माजी खासदार आहे. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या पक्षात संभाजीराजेंनी प्रवेश केल्यास लोकसभेची उमेदवारी दिली जाणार आहे, असे सूत्रांची माहिती दिली आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात सध्या खासदार संजय मंडलिक शिंदे गटात गेले आहेत. त्यामुळे संभाजीराजे यांनी महाविकास आघाडीत एका पक्षात प्रवेश केल्यास त्यांना कोल्हापुरातून उमेदवारी दिली जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता संभाजीराजे पुढील काय भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. त्यानंतरची बातमी बघा. अंतरिम अर्थसंकल्पात केंद्र सरकारने कोणतीही विशेष घोषणा केलेली नाही. सर्वसामान्यांना आयकरात नव्याने दिलासा दिला नाही. टॅक्स स्लॅब जैसे ते ठेवला आहे. भांडवली खर्च व सामाजिक क्षेत्रातील योजनेचा खर्च व निधी वाटपातील वाढीमुळे अर्थसंकल्पाचा आकार गतवर्षीपेक्षा 6.1% वाढला. हा अर्थसंकल्प एकूण 47.66 लाख कोटीचा आहे. 10 वर्षात देशातील थेट परकीय गुंतवणूक 10% वाढल्या. तसेच ईव्हीला चालना देण्यासाठी देशात 6585 चार्जिंग स्टेशन उभारण्याची घोषणा सीतारामन यांनी केली आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्र सरकारने मराठा नेते मनोज jarangepatil यांच्या मागण्या मान्य केल्या आहेत. महाराष्ट्र सरकारने सगळे सोयरेबाबतच्या मागण्या मान्य केल्याने छगन भुजबळ यांनी त्यावर आक्षेप नोंदवला होता. त्यामुळे आमदार संजय गायकवाड यांनी छगन भुजबळ यांच्यावर सटकून टीका केली. छगन भुजबळ सरकारमध्ये राहून मुख्यमंत्र्यांना विरोध करत असतील, मराठा समाजाच्या विरोधात भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आवाहन आहे की भुजबळांना कमरेत लाथ घालून सरकारमधून बाहेर काढा.
अशी खोचक टीका संजय गायकवाड यांनी केली. त्यांच्या या टीकेला अगदी तशाच शब्दात उत्तर रुपाली पाटील यांच्याकडून देण्यात आले आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेचे अभिलेख आणि नोंदवह्या आदी कामासाठी ग्रामसेवकांना मदतनीस म्हणून ग्राम रोजगार सेवकाच्या सेवा घेण्यात येणार आहेत. राज्यात 26,060 ग्रामरोजगार सेवक ग्रामपंचायत स्तरावर कार्यरत असून त्यांना कामाच्या प्रमाणानुसार मानधन दिले जाते. सध्या मिळणाऱ्या मानधनात वाढ करण्यासाठी अन्य राज्यात ग्रामरोजगार सेवकाबाबत घेतलेल्या निर्णयाची माहिती घेऊन सादर करण्याचे निर्देश मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी दिले. त्यानंतर बघा, कर्नाटकसह दक्षिणेकडील राज्यावर केंद्र सरकारकडून निधी वितरण प्रकरणी अन्याय करण्यात आला आहे, असा आरोप बंगळुरू ग्रामीणचे लोकसभा खासदार DK Suresh यांनी केंद्रावर केला आहे. केंद्राची हीच प्रवृत्ती कायम राहिल्यास दक्षिणेकडील राज्य हे वेगळं राष्ट्राची मागणी करतील, असे वादग्रस्त विधानही त्यांनी केले. अंतरिम अर्थसंकल्पावर प्रतिक्रिया देताना ते संसदेबाहेर माध्यमांशी बोलत होते. त्यानंतरची बातमी बघा, सूर्यकांत दळवी हे तब्बल 25 वर्षे दापोलीचे आमदार होते. ते 1990 पासून 2004 पर्यंत आमदार होते. आमदारकीचा इतका काळ गाजवलेले दापोलीतील प्रसिद्ध नेते सूर्यकांत दळवी यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी दिल्याने राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आले. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत सूर्यकांत दळवी यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली. आमदारकी गेल्यावर कचऱ्याच्या टोपलीत टाकले, असा आरोप सूर्यकांत दळवी यांनी उद्धव ठाकरेवर केला आहे. त्यानंतर बघा, मुंबई काँग्रेसला आगामी लोकसभा निवडणुकीच्या आधी मोठा धक्का बसला आहे. वांद्रे पूर्व येथील आमदार झियान सिद्दीकी आणि त्यांचे वडील काँग्रेस ज्येष्ठ नेते बाबा सिद्दीकी अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. बाबा सिद्दीकी हे मुंबई काँग्रेसमधील महत्त्वाचे नेते समजले जातात. झिशान सिद्दीकी आपला राजीनामा वरिष्ठांकडे सुपूर्द करणार असून 10 फेब्रुवारीला वांद्रे येथे होणाऱ्या सरकार आपल्या दारी कार्यक्रमात अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मागील काही दिवसांपासून मुंबई काँग्रेसमध्ये फूट पडणार असल्याची चर्चा होती.